साहेब गुलाल आपलाच आहे, कारण या सर्व शक्ती तुमच्या मागे खऱ्या अर्थाने आज उभ्या आहेत. आज आंबेगाव तालुक्यात प्रत्येक भगिनीच्या मनामध्ये साहेबांचं एक म-, पि-, मोठ्या भावाचं चित्र आहे. काय कारण? कारण आंबेगावच्या प्रत्येक घराघरात साहेब पोचलेले आहेत. मग गावचा विकास असो किंवा घरचं कुठलंही एक कौटुंबिक काम असो, त्यामध्ये साहेब आमच्या सुखदुःखात अगदी चांगल्या पद्धतीनं मोठ्या भावाप्रमाणे आमच्यामध्ये, अ, अगदी मिक्स होऊन जात असतात. साहेब आमच्यासाठी आमदार म्हणून नाही तर आमचा एक मोठा भाऊ म्हणून आहेत. कारण जेव्हा कोरोनाचं संकट आमच्या आंबेगाव तालुक्यावर होतं त्यावेळेस आम्ही रात्री बारा वाजता सुद्धा फोन केला तरी साहेबांनी तो फोन उचललेला आहे आणि साहेबांनी अवसरी येथे आमच्या संपूर्ण आंबेगाव तालुक्यासाठी अगदी चांगल्या पद्धतीनं कोरोना सेंटर उभं राहिलं होतं आणि दूरदृष्टीचा विचार करून साहेबांनी ते कोरोना सेंटर उभं राहिलं, उभं केलं. म्हणून आज अख्ख्या आंबेगाव तालुक्यात सुद्धा अगदी चांगल्या पद्धतीनं कोरोनासारखी महामारी सुद्धा हाताळता आली. आमदार कसा असावा तर आमदार भ्रष्टाचाराचा एकही डाग नसलेला असावा. आमचे साहेब आमच्यासाठी एक जाणता राजा आहेत. त्याच पद्धतीनं खरं म्हणायचं झालं तर साहेब खऱ्या अर्थाने ज्वलंत असा विषय पाण्याचा आहे आणि साहेबांनी तो पाण्याचा प्रश्न आपल्यासारख्या सात लाख जनतेच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून अगदी चांगल्या पद्धतीने हाताळला. त्यामुळे साहेब याच्या पुढचा विजयानंतरचा कोणताही निर्णय असू दे, आम्ही आंबेगावकर भगिनी अगदी खंबीरपणे तुमच्या मागे आहोत. कारण पस्तीस वर्ष तुम्ही आपला आंबेगाव तालुका असो किंवा आत्ताची ही शिरूरची चाळीस गावं असो, यासाठी तुम्ही केलेले कष्ट आम्ही या डोळ्यांनी पाहिले आहेत. आणि आमच्या जी मोठी व-, कुटुंबातील वरिष्ठ माणसं आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला वारंवार सांगितलेलं आहे की साहेब आणि ताई हे आमच्यासाठी माय माऊली आहेत. कारण ताईंनी सुद्धा खऱ्या अर्थानं महिलांसाठी मोठं असं काम केलेलं आहे आर्थिकदृष्ट्या. खऱ्या अर्थाने आंबेगाव तालुक्याचा कुटुंब प्रमुख म्हणून आम्ही आज साहेबांकडे बघतो. साहेबांनी कोरोना काळ असो, विकास कामे असो, अगदी छोट्यातली छोटी गोष्ट असो, साहेबांनी प्रत्येक वेळीस आमच्या मागे उभे राहिलेले आहेत. त्याच अनुषंगाने पूर्वाताई सुद्धा आता युवक युवतींचं चांगल्या पद्धतीनं कामकाज बघत आहेत. साहेब तुम्ही आज आर्थिकदृष्ट्या असो, सामाजिकदृष्ट्या असो किंवा सहकार्याच्या दृष्ट्यात असो, तुम्ही आंबेगाव तालुका आणि शिरूर या दोन्ही ठिकाणी जे काम केलेलं आहे त्या कामाचाच आज पोचपावती म्हणून एवढ्या महिला भगिनी अत्यंत मोठ्या संख्येने या रांजणगावच्या प्रांगणात उपस्थित आहे. मी आपल्या सर्व महिला भगिनींच्या वतीनं तसेच आंबेगावच्या महिला भगिनींच्या वतीनं तुम्हाला हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देते आणि येत्या वीस तारखेला आपलं घड्याळच दाबायचंय आणि घड्याळाच्या व्यतिरिक्त कुठलंही काहीही ऐकायचं नाही, कारण आपला आपल्यासाठी आपला जाणता राजा निवडून येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. धन्यवाद. जय राष्ट्रवादी.